भावांनो, सांगण्याचं तात्पर्य असं आहे का मी आज कळसूबाई शिखरावरती आलो आहे. तर माझा ट्रेक तर कंप्लीट झाला आहे. मी आलो तिथे, हा बघा हाच आहे पाठीमागे, कंप्लीट करून आता जेवत वगैरे होतो. तर ॲक्च्युअली मी काल रात्री इथे पोहोचलो. एक मला साधारणतः सांगितलं 3 तासाचा ट्रेक आहे, मी 2.5 तासात कंप्लीट केला. पण रियालिटी सांगतो, मी एवढे ट्रेक केले पण कधी एवढा दमलो नाही, पूर्ण दमछाक झाली. आणि चेकआउटसाठी तुम्हाला एक दाखवतो. रिषभ, काय मत आहे?
मला आता टेन्शन आलंय, 3 तास खाली चालत उतरायचंय. ते सनराईज बघितलं आता असल्या उन्हात जायचंय.
तुझं काय मत आहे बाबा?
खूप वाट लागली.
तुझा?
खूप वाट लागलंय.
वाट वाट झाली, वाट आमची वाट लागली, नाच झालाय.
आई, जर चालाची हिंमत आहे तरच या सर्वात उंच शिखर आहे.
तरच या.
तुमचं मत, तुमचा सगळा.
शाळेत शिकलेलो म्हणून मी बघायला आलतो, आमच्या सरने शिकवलेला मला.
चला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Vrushabh Patil Vlogsमध्ये. तर आज मी आलेलो आहे कळसूबाई या शिखरावरती, जो की महाराष्ट्रातला सगळ्यात सर्वोत्तम असा उंच शिखर मानलं जातं, म्हणजेच महाराष्ट्रातला माउंट एव्हरेस्ट. तर काही गोष्टी अशा बोलल्याही जातात की कोणत्याही दिशेने शांतपणे चालत जा आणि गिर्यारोहक होण्याचा किंवा गिर्यारोहक असल्याचा हा स्वातंत्र्याचा आस्वाद घेत जा. तर आपण आज कळसूबाई शिखरावर आलो, तर त्याचं सांगण्यासारखं असं आहे की तो महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर यासाठी, कारण की तो समुद्र सपाटीपासून 1646 मीटर वरती आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याचा जो पायथा गाव आहे ना, पायथा गाव बारी गाव, ह्या गावापासून तो 900 मीटर उंचीवर आहे असं बोललं जातं आहे. त्यात हा ट्रेक साधारणतः करण्यासाठी तुम्हाला एक 3 ते 4 तास जातीलच. आणि याचा इतिहास असं म्हणजे इतिहासात एक असे म्हणजे त्या बारीगावात कोणतरी पाटलाच्या घरी एक कळसू म्हणून नावाची एक हे होती, बाई होती जी काम करत होती. तर तिच्यावरनंच एक घडलेली एक मोठी स्टोरी आहे जी की तुम्हाला प्रत्येक यूट्यूब चॅनलवर समजेलच. तर मी तीच तीच पुन्हा सांगत नाही, जी दंतकथा आहे तेच. फक्त इतकं सांगतो की जर तुम्हाला इकडे यायचं तर तुम्ही बिनधास्तपणे येऊ शकता. फक्त इतकं जरा चालण्याची हिंमत ठेवा. सगळ्याच गोष्टी इथे येताना सर्व गोष्टींची काळजी घ्या. आणि इथे 24 तास तुम्हाला म्हणजे पाण्याची सोय होऊ शकते, बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण तुम्ही येता कोणत्या दिवशी हेही डिपेंड आहे. नाही तर तुम्ही याल, जसं मी बुधवारी गेलतो, तर भेटलं मला, म्हणजे स्टॉल्स होते ओपन अधूनमधून, म्हणजे प्रॉपर नव्हते सर्व, पण अधूनमधून होते, स्टॉल्स ओपन होते. मग तुम्ही ज्या दिवशी याल त्या दिवशी भेटत असेल तर खरंच चांगलं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही बोलाल की मी येतोय तर तुम्हाला 100% जो रील्समध्ये व्ह्यू दाखवतात तो भेटेल याची गॅरंटी नाही. जो की मला नाही भेटला तरी बघू शकता. जे की आपले हे असतात जे फॉग वेदर, काहीच नाही भेटलं मला, फक्त एक नॉर्मल सनराईज भेटला आहे. ज्याच्यासाठी मी हे आलो होतो तो मलाही नाही भेटलं, तर तुम्हालाही भेटेल याची गॅरंटी नाही. या हिशोबाने ही अशी मनाची तयारी करून मगच तुम्ही कळसूबाई या शिखरावरती या. आणि हां, असं नाही की तुम्ही नाही चढू शकत. आम्हाला रस्त्यातच एक 67 वर्षाचे आजोबा आणि 73 वर्षाचे आजोबा दोघंजण चढताना भेटले, जे की तिथे म्हणजे हे करत होते, ट्रेक करत होते, तेही आमच्यासोबत. म्हणजे सांगता येते की तुम्हीही करू शकता, फक्त हिंमत असली पाहिजे, बस एवढंच बोलायचं आहे. बाकी तुम्ही पूर्णपणे हा व्ह्यू एन्जॉय करा कळसूबाईचा, जो की मी रात्री नाही काढला, सकाळी काढला, कारण की रात्री काहीच दिसत नव्हतं. तर मग मी डायरेक्टली येताना सुरुवात केली. जो की तुम्ही त्या व्ह्यू बघा, तिथला खडतर रोड पहा, रोडवर नाही तुम्हाला अंदाज येईल की जाणं पण तिथे मुश्किल आहे. जो की तुम्ही आत्ताच जाऊ शकता, पावसाळ्यात तिथे जाणे अशक्य आहे. बस एवढंच बोलायचं आहे. आणि तुम्ही खरंच हा व्ह्यू एन्जॉय करा. आणि ह्याच नाही, व्ह्यूही भरपूर भारी आहे. तिथे समोर मदन कुलंग, साधन व्हॅली, परत हरिश्चंद्रगड हे सगळे दिसत असतात. आणि ह्या ज्या स्टेअर्स आहेत ना, जिथनं मी आता उतरतो तिथनं उतरताना एवढं काळजीपूर्वक उतरा की तुम्ही त्याच्यावरनं तुमचा पाय कुठेही फसणार नाही, कारण की ह्या स्ट्रेटच्या स्ट्रेट आहेत. आणि फक्त एक आपला चॅनल असतो ना, जो आपण घरकामात यूज करतो, एक आपल्या ते तंदुरी लादी बोलतो किंवा गोटा लादी बोलतो, तिला जो वापरण्यासाठी असतो ना, ते वाले चॅनल्स आहेत. आता हे तर त्याच्यावरनं थोडा पाय ठेवता नीट ठेवा, हे सांगायचं होतं. बाकी तुम्हाला पुढे पुढे रोड समजेलच काय तो, बस.
कळसुबाईच्या सेकंड पॉईंटवरनं उतरलो, अदन मदन कुलन दे पॉईंट, आणि तर कळसुबाई नाव आहे. जिथं तुम्ही जर जायची इच्छा असेल तर जाऊ शकता, नंतर अदरवाईज स्ट्रेट फॉरवर्ड घरच्या रस्त्याला. का नाही, बस एवढंच. आहेत, एक इथे एक रोप आहे आणि इकडे जिथनं आपण चढताना इथं चढलो आणि उतरताना इकडून. आणि आता भाई straight way to way to home.
माणूस बघायचा.
हा का बोलताय, का बोलताय?
पंछी बनू उडता फिरू मस्त गगन में.
अरे इथं पायऱ्या होत्या, मग मी कुठं चढलो?
आपण त्या पायऱ्यांशी गेलतो ना असं वरती तिकडं.
नाही, इथं पण पायऱ्यात मी विचारत पडलो रे.
माती आहे, पायऱ्या पायऱ्या.
हा काय फायनली भाई जिथे जाल ना तिथं असे मार्किंग आहे, बिंदास्तपणे जा. असे टॉप अँड टॉप तुम्हाला म्हणजे एक रात्रीचे नाही भेटणार, पण दर दिवसाला तुम्हाला एक दोन एक दोन असे स्टॉल तुम्हाला चालूच भेटतात. बिंदास येऊ शकता, फक्त हिंमत ठेवा चालायची, जे की मी नव्हती गेली पण नंतर करायला लागली मला. एक 2.5 तासात प्रवास गाठला आम्ही. 3:30ला निघालेलो वरती आम्ही एक अंदाजे 6 म्हणजे 5:45च्या दरम्यान आम्ही काहीतरी पोचलेलो. म्हणजे एक 2.5 तासात आम्ही तो एरिया कव्हर केला. तर जर हिंमत असेल तर बिंदास करा, राडा करा, राडा वन साईड. भाई तर आजचा जो विषय आहे ना, कळसुबाई सनराईज बघायला गेलो. सनराईजचा म्हणजे जो ॲक्च्युअलमध्ये दाखवता तो तर नाही भेटला. त्यानंतर आता मी कळसुबाई उतरतोय. सकाळी आम्ही मॉर्निंगला चढलो, त्यामुळे त्यात व्हिडिओज नाही झाला. पण आता भाई जो उतरताना हालत खराब होते ना, बघण्यासारखे. कंटिन्युअसली पाय स्लिप, कंटिन्युअसली पाय स्लिप. आता चालू आहेत प्रयत्न नीट उतरण्याचे, बघूया. रोडला इज्जत आहे बघा या कोपऱ्यात ना असा. तुमच्यात जर हिंमत असेल तरच या, कारण की असला क्रॉसवाला आहे ना की भाई पाय वगैरे पूर्णपणे स्लिप होतात. तर त्यासाठीच आता मी हा दुसरा रोड बघितला, सगळी पोरं त्या बाजूने गेलेत, मी दुसऱ्या रोडने ट्राय करतोय. रोड नक्की कुठं आणि कसा निघतोय.
आणि आज तुम्हाला जर वाटत असेल का तुम्ही याल रात्रीचा तर तुम्हाला काहीतरी सिग्नल दिसेल, तेवढं लक्षात ठेवा.
नाही खरंच हो, तुम्ही नाद केला तो.
पण अधूनमधून सोलार ऊर्जेवर ना त्यांनी एक पोल लावलेले आहे,
कुठून आधी म्हणून तुला बोललो जिना भेटले.
हा का जिना आलो भाई.
जो की वर बऱ्यापैकी आहे आणि वर हा तुमच्या बॅटरीसोबत असेलच.
Vrushabh Patil तर तू तर तुझ्या आहेत का दम बोल, तुला मी इथनं एक तासात उतरवतो.
आणि रोड टू रोड समोर समोर सर्व काही रोडच दिसतोय.
हा वादा आहे Vrushabh पाटलाचा.
त्याच्याबद्दल त्यांना मार्किंग देखील आहे, तुम्ही त्याच्यानुसारही येऊ शकता. आणि नॉर्मली आपण ट्रेक करतो तर आपल्याला माहीत आहे कसा रोड कसा बघायचा, कोणत्या बाजूला शिखर बघायचा, त्यानुसार चालायचं. या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून तुम्ही सहजपणे हा ट्रेक कंप्लीट करू शकता. फक्त डिपेंड तुमच्या मनावर आहे की तुमचं मन काय बोलतंय. रोड तुम्हाला समजेलच, तुम्ही बघा कसं उतरायचं आहे, पूर्ण खडीचं आहे, त्यामुळे पावसाळ्यात हा ट्रेक इम्पॉसिबल आहे, जो की तुम्ही आता उन्हाळ्यात हिवाळ्यात ह्या टायमिंगला करू शकता.
सीडी वगैरे लागायच्या अगोदर हा एक पॉईंट आपला, जिथं आपल्याला कम्प्लिटली स्टेअर्स भेटतात. इथनं आपण गेलेलो सकाळी, पण उतरताना दुसऱ्या बाजूने उतरलो. आणि इकडे पण वर्षा.
येऊ दे आता, खाली गेले फोन उचलीन. येऊन घरातल्यांचा आलाय.
मला तर कोण घरातल्या विचारतच नाही रे. मधल्या पोराची इज्जतच नसते रे घरात.
मला फोन करायला लागेल मम्मीला. मम्मी बोलते फोन कर. बोललो 4 वाजता फोन करू का तुम्हाला?
नाही रे, बघ ना, ते लिंबू सरबत पण प्यायला बसलो तर तुला ग्लास दिला पहिला आणि याला दिला, रिषभला दिला. मी मध्ये बसलेलो, मला इज्जतच नाही.
अवकात
आयच्या का नाही, खरंच रे, मधल्या मधल्या पोराला इज्जतच नाही कोणती. लपडा आहे घरी पण लपडा नाही, इथं पण लपडा झाला माझ्या बाबतीत.
कसा वाटतं ना रे उतरताना?
शे.
आणि लोक आता चढतात त्यांची मला किती दया येते.
<laughs> या उन्हाच्या उन्हाच्या तडाख्यात चढतात रे.
मला जाम दया येते.
अरे नाही, हा काहीतरी टच झाला. ही जाम लांब लांब येत रे. हा, चढताना काय ना वाटलं भाई, म्हणजे या स्टेअरवरनं पाय ठेवता म्हणजे नीटच ठेवायचं आहे.
चढताना
अगं बया,
गेल्या का गोटी गेल्या?
सगळंच गेला रे मित्रा. ना पण व्ह्यू कसं आहे? व्ह्यूला इज्जत आहे, व्ह्यूला इज्जत आहे.
कडक आहे, कडक आहे, कडक आहे.
मग
पण हे कचरा वगैरे टाकतो त्याचा पण बोल. काय आलं?
जा लवकर खाली जा, मला लगेच आवाज येते की लगेच येतो.
थांब जरा.
आता तुम्ही स्टेप्स बघा, जो की चॅनल आहे माहिती आहे ना, जो आपला तंदुरी लादीसाठी यूज होतो तो वाला चॅनल. तर इथनं उतरताना एक 3 ते 4 टप्पे आहेत, तिथनं फक्त नीट उतरा, जो की कातीळ कातीळ कोरीव ह्याच्यामधून काढला डोंगरांच्यातनं. तर इथनं फक्त उतरताना नीट उतरा, बस एवढंच बोलायचं आहे. आम्हाला काय मस्ती असते संघात, बस, बाकी काय नाही, मस्ती आहे छोटीशी, जास्त काय नाही.
आणि खरंच तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही अशाच व्हिडिओ बघत राहा, मी एवढंच बोलेन, कारण की हे सर्व मी माझ्या स्वतःच्या आठवणीसाठी करतोय, बाकी काही नाही. आणि ॲक्च्युअलमध्ये हा माझा ट्रेक खरंच मी वरती 2.5 तासात पोचलो होतो. आज बघूया पुन्हा एकदा कुठल्या ट्रेक काढूया, नवीन ट्रेक ठिकाणी जाऊया, तेव्हा भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.